वळलेलं टाक.
थांबा दोन मिनिट, तसं नाही, इकडून सुरुवात करा.
हाताने जागा नको ठेवाय, चांगली बघ.
नाही बडबडला परत गोळा करायचं.
ट्राय करायची नाही.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आज राजूर येथील द्राक्ष उत्पादक शेतकरी संतोष शेटवले यांच्या सात्विक फूड्स या खाद्यपदार्थांच्या युनिटमध्ये आहे. संतोष शेठ शेती गेली सातत्याने दहा ते वीस वर्षापासून द्राक्षाचं अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं उत्पादन घेऊन युरोप असेल, चायना असेल, अशा विविध देशामध्ये एक्सपोर्टचं काम करत आहे. पण गेल्या दोन ते तीन वर्षापासून द्राक्षाची शेती अतिशय चांगली करत असताना अचानक ते या सात्विक फूड्स या खाद्यपदार्थाच्या व्यवसायाकडे कसे काय वळले याबाबत आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत किंवा त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. नमस्कार संतोष शेठ.
नमस्कार.
अं, तुम्ही अतिशय द्राक्षाची शेती चांगली करत असताना अं, ह्या व्यवसायाकडे अचानक कसं काय वळाला?
त्या शेतीच्या बाबतीत आता अशी परिस्थिती तयार झाली का निसर्गाचा जो हा लहरीपणा आहे हा शेतीला कुठल्याही बाबतीत पूरक राहिलेला नाही.
हम्म. हा हा. हम्म, हम्म.
म्हणजे आता ह्या वर्षीची जर परिस्थिती पाहिली तर मे पासनं पाऊस चालू झाला, म्हणजे काही तापण्यासाठी सूर्यप्रकाश हा वाघेंना मिळालेलाच नाही.
हा हा हा. हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट, माल काढण्याच्या वेळेला पुन्हा अवकाळी पाऊस किंवा नैसर्गिक काहीतरी आपत्ती, त्याच्यात गेली दोन वर्ष मला खूप मोठा फटका बसला आणि मग नंतर आम्ही इकडं या व्यवसायाकडे वळालो.
हम्म, हम्म. अ, हे व्यवसाय आता किती वर्षापासून करताय आणि हे व्यवसायामध्ये तुमच्या कुटुंबातील किती लोक काम करतायत आणि बाहेरचे काही लोक आहेत का?
हा व्यवसाय आम्ही गेल्या तीन वर्षापासून करतो.
हम्म.
आमच्या कुटुंबातील पाच माणसं यात काम करतात आणि बाहेरची एक दोन तीन माणसं आमच्याकडे आहेत.
हम्म, हम्म. आता तुम्ही सात्विक फूड्स या नावानं हा एक खाद्यपदार्थ व्यवसाय करताय, तर ह्याच्यामध्ये काय काय बनवताय तुम्ही खाद्यपदार्थ?
हो, याच्यात आम्ही चकली बनवतो, तांदळाची चकली बनवतो, नंतर लाडू बनवतो. म्हणजे जी पारंपरिक दिवाळी आपण पूर्वी करायचो त्या पद्धतीने सगळीच दिवाळी आम्ही बनवतो, सगळीच.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग शंकरपाळी असेल, नामकीचे लाडू असतील, तांदूळ चकली असेल, लसूण शेव असेल, जे काही पारंपरिक आहे ते सगळे पदार्थ आम्ही बनवतो.
आता हे अ, बनवताय तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे, पण ह्याचं मार्केटिंग, विक्री व्यवस्था कशा प्रकारे केलेली आहे?
याचं मार्केटिंग आमच्याकडं पुणा, मुंबई अशा ठिकाणी चांगले कस्टमर आहेत. स्थानिक लेवलला पण समजा आळेफाटा असेल, नारायणगाव असेल, मंचर असेल, अशा ठिकाणी पण त्याला कस्टमर आहे आणि हा व्यवसाय आम्ही पूर्ण वर्षभर करतो.
आणि ग्राहकांचा प्रतिसाद दरवर्षी वाढत चाललाय का तुमचा?
हो हो, ग्राहकांचा प्रतिसाद आमच्याकडे चांगल्या पद्धतीने वाढतोय. प्रत्येक वर्षी यात वाढ आहे कस्टमरची.
अ, आता हा व्यवसाय
शहरातलं कस्टमर आमच्याकडे जास्त आकर्षित होते सध्या.
हा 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 आता हे बनवताना खाद्यपदार्थ तेल वगैरे तुम्ही कोणत्या प्रकारचं वापरताय?
तेल यात आम्ही सगळं कॉटन सीड ऑइल वापरतो, जेणेकरून त्या मालाची क्वालिटी चांगली राहते.
हा हा.
नंतर ग्राहकाच्या घरी गेल्यानंतर तो माल चांगल्या पद्धतीने दोन चार दिवस त्याच्याकडे राहायचा म्हटलं तर राहू शकतो, यात काही कुठल्या पद्धतीने. आणि आमच्याकडे बनवलेले आतापर्यंत जे प्रॉडक्ट आहेत ते आम्ही अमेरिका, लंडन, रशिया, दुबई या सगळ्या देशांमध्ये, म्हणजे या चार पाच देशांमध्ये तरी आमचे माल आतापर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यांचे पण आम्हाला चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स आले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हा व्यवसाय चालू करताना तुमचा मुख्य व्यवसाय हा शेती होता आणि आजही आहे, पण तुम्ही हा जोड व्यवसाय म्हणून चालू केला होता. आज हा व्यवसाय तुमचा जोड व्यवसाय आहे का हा मुख्य व्यवसाय आज होऊन बसलाय आता?
नाही नाही, मुख्य व्यवसाय होऊन बसलाय. शेवटी काय असतं, साधन आणि साध्य याच्यात फरक असतो.
हा. हम्म.
आता समजा मी पूर्वी तरकारी करायचा, त्याच्यानंतर डाळिंब बाग लावली, डाळिंबाच्या नंतर द्राक्ष बाग लावली, नंतर व्यवसाय वळलो.
हम्म, हम्म.
माणसाला एक स्टेप बाय स्टेप माणूस ऑटोमॅटिकली दुसऱ्या जागी जातो आणि तो त्याचा मुख्य व्यवसाय बनतो. तशीच आमची ही पण परिस्थिती तयार तयार झालेली आहे. परंतु माझं म्हणणं आहे का आताच्या नवीन पिढीसाठी माझं आताच हे म्हणणं आहे का नोकऱ्या हा विषय आता संपलेला आहे. बऱ्यापैकी लोकांनी किंवा तरुण पिढीने आता अशा पद्धतीचे काहीतरी व्यवसाय केले पाहिजे की ज्याच्यातून आपल्याला दोन रुपये अर्निंग होईल. आणि त्या पद्धतीने म्हणजे आता खाद्याच्या बाबतीत जर म्हटलं तर रोज जन्माला येणारी पिढी जी आहे ते नवीन नवीन खायला मागतेची आणि ते गरजेचंच आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं नोकरीच्या नादी लागण्यापेक्षा आहे ना तरुणांनी व्यवसायाकडे वळायला पाहिजे. तो कोणताही व्यवसाय असू द्या, आपण फक्त म्हणतो नाही मराठी माणूस करू शकत नाही, मारवाडीचं करतो, असा काही प्रकार नाही.
हम्म. हम्म, हम्म.
आपण सुरुवात केल्यानंतर सगळं होऊ शकतं.
म्हणजे इतर शेतकऱ्यांनी सुद्धा शेतीला काहीतरी, म्हणजे तुम्ही आता खाद्यपदार्थाचा व्यवसाय चालू केला आहे, पण इतर काही व्यवसाय शेतीला जोड व्यवसाय म्हणून करणं काळाची गरज निर्माण झाली आहे काही?
निर्माण झाली, शंभर टक्के झाले, शंभर टक्के झाली.
हा हा.
कारण शेती आता पूर्वीसारखी लोकांकडे पन्नास शंभर एकर अशी राहिलेली नाही.
हम्म.
शेती क्षेत्र कमी होत चाललेले आहे.
हा हा. हम्म, हम्म.
समजा भाऊ असतील त्यांच्या वाटण्या झाल्या का पुन्हा अजून कमी होते, तर त्याच्यासाठी काही का होईना पण छोटा एक व्यवसाय जर असेल तर त्याचा घरी खर्च किंवा त्याच्या मुलांचं शिक्षण तो त्याच्यावर करू शकतो.
हम्म, हम्म. हम्म. तर मित्रांनो, हे होते उद्योजक संतोष शेठ ढवले. त्यांनी अल्पावधी दोन ते तीन वर्षातच अतिशय उत्कृष्ट दर्जाचे खाद्यपदार्थाचे ग्राहकांना उपलब्ध करून एक युवा उद्योजक म्हणून स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे. त्यांचा व्यवसाय जरी मुख्य शेती होता, पण अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, अनिश्चित बाजारभाव आहे, कोरोनासारखं संकट येऊन गेलं, तर मजुराची टंचाई, डिझेल महागाई वाढलेली आहे, खतांचे वाढलेले बाजारभाव, अशा अनेक समस्यांना तोंड देत असताना त्यांनी हा खाद्यपदार्थाचा एक छोटंसं युनिट चालू करून अतिशय चांगल्या प्रकारे हा व्यवसाय करीत आहे. इतर शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांच्याकडून हा आदर्श घेऊन असा व्यवसाय जोड व्यवसाय म्हणून शेतीला करणं काळाची गरज निर्माण झाली आहे. संतोष, तुम्हाला एक छोटासा प्रश्न आहे. मी तुमचं युनिट पाहिलं तर एक मला तिथं रतनजी टाटा साहेबांचा फोटो दिसला, तर तुमचं ते आदर्श आहेत का आणि फोटो लावण्याची भावना किंवा तुमची प्रेरणास्थान आहेत का ते काय?
नाही, मी फार लहानपणापासून आहे ना रतन टाटांना माझा आदर्श मानतो.
हम्म.
कारण महत्वाचा विषय मी त्यांच्या वडिलांचं की नोट हे पण पुस्तक वाचलेले किंवा रतन टाटांची मी बरीच पुस्तक वाचलेली. तर त्यातली मला एक गोष्ट अशी समजली, आपण जन्माला आल्यानंतर आपण जे काही कमावतो ते सगळं आपलंच नसतं.
हम्म. हम्म, हम्म.
आपण मनुष्य म्हणून ज्यावेळेस जन्माला आलो तर आपल्याबरोबर आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर टाटा माझे खूप मोठे आदर्श आहे. मी त्यांच्याकडून काही गोष्टी शिकलो आणि त्या म्हणजे आमचं हे ज्यावेळेला मशिनरी किंवा याचं बांधकाम चालू होतं ते त्यावेळेलाच त्यांचा तो फोटो लावला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याचं कारण असं आहे की त्यांच्याकडचे एक तर तो मला असं कळलं का आपण आपल्या आयुष्यात कोणाला फसवायचं नाही, म्हणून मी तो देवाचे फोटो लावण्याच्या अगोदर मी त्यांचा फोटो लावला.
हम्म, हम्म, हम्म. हा व्यवसाय तर तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे करता, पण शेती सुद्धा तुम्ही अतिशय चांगली करत असता. पण तुम्ही गेली पंधरा वीस वर्षापासून कृषी टेकचे सुद्धा प्रोडक्ट वापरत आहात, तर त्याबाबत इतर शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगताल?
नाही, कृषी टेकचे औषध आम्ही त्यावेळेला वापरत होतो आणि आजही वापरतो.
हम्म.
तुमची औषधं जी आहेत ती विदाऊट केमिकल यासाठी आहे.
हम्म, हम्म.
आणि आता सध्या कॅन्सरचं जे वाढतं प्रमाण आहे त्यासाठी तुमच्या औषधांची आता शेतकऱ्यांना तरी गरज आहे.
हम्म, हम्म. आणि शेवटचा प्रश्न आहे, शेतीला जोड व्यवसाय म्हणून युवा शेतकऱ्यांनी ह्या अं, छोटा छोटा मोठा जोड व्यवसाय केला पाहिजे का, करणं गरजेचं आहे का?
नक्कीच केला पाहिजे, नक्कीच. म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी असं पाहिलेलं आहे का शेतकऱ्यांनी फ्रूटपासून समजा त्याच्या ज्यूसपासून आईस्क्रीम बनवणं, नंतर चॉकलेट्स बनवणं, असे भरपूर.
हम्म. हम्म.
आता मंगरूळमध्ये एक जण आहे की त्यांनी ऊसापासून आईस्क्रीम बनवायचं काम चालू केले. तसेच आमचे एक मित्र आहेत अविनाश पाटील, त्यांनी पण सीताफळ याच्यापासून कुल्फी वगैरे बनवणं, जांभूळ कुल्फी, चिक्कू, पेरू या सगळ्यांपासूनचे कुल्फी बनवायचं काम चालू केले. आणि गरजेचंच आहे, भविष्यात याची गरज आहे.
अं, तुम्ही सुरुवातीला अतिशय मॅन्युअली पद्धतीने घरी बनवत होता हे छोटं, पण ग्राहकांची ग्राहकांची मागणी वाढल्यामुळे तुम्हाला घरी बनवणं शक्य नसल्यामुळे तुम्ही सर्व ऑटोमायझेशन केलेलं आहे.
हो, एक वर्षभर तर पूर्ण आम्ही हो
तर सर्व ऑटोमॅटिक करताय तुम्ही, पूर्ण जर स्वच्छता, प्रचंड स्वच्छता दिसते. तर हे युनिट बनवण्यासाठी, ऑटोमायझेशनसाठी किती खर्च आला तुम्हाला?
मग हे सगळं करत असताना साधारण एक पंधरा सोळा लाख रुपयापर्यंत खर्च केला.
हा हा हा.
सात सात त्याच्यात सात आठ मशिनरी आहे, बांधकाम हे सगळं करून आम्हाला सोळा पंधरा सोळा लाख रुपयापर्यंत हा खर्च आला.
तर मित्रांनो, हे होते संतोष डवले. त्यांनी अल्पावधीतच हा छोटासा व्यवसाय करून आज त्यांचं जोड व्यवसाय म्हणून सुरू केलेला व्यवसाय आज त्यांच्या मुख्य शेतीसाठी, मुख्य शेतीपेक्षाही त्यांचा आज या छोट्याशा व्यवसायाचं उत्पन्न मोठं आहे. तर त्यांनी आपल्याला अतिशय सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. संतोष शेठ, तुम्हाला या व्यवसायासाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हाला दिवाळी तुम्हाला.